श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
भगवान की जय।
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय।
हरे हरे श्री गणेशाय नमः। श्री रामचंद्राभ्यां नमो नमः। ऐकोनी कपीचे उतर, काळनेमी निशाचर, धरित विकराळ शरीर, अति भ्यासूर भासत।
भासत। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गौरीपुत्र गणराय, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्र स्वामी जनार्दन, संत एकनाथ महाराज, तुम्हा संत श्रोते मायबापाला नमस्कार करून महाराज भगवंताची अहोरात्र आता या ठिकाणी हनुमंतरायाच्या दरबारामध्ये आणि सुंदर अशी रामकथा चालू आहे. आणि आम्ही काय तेवढे सांगणारे नाही बरं, तुम्हाला अगोदर सांगालो. आणि आमची गाडी अशी लावून दिली <laughs> महाराज, दर्यापूरच्या इकडे येता चढायला लावली. आज जसं आता महाराज या ठिकाणी नेने गाणे कंठ नाही सुस्वर आणि घालू तुझ भार पांडुरंगा, देवावर भार घालायचा, जसं येईल तसं सांगायचं. आता या ठिकाणी हनुमंतरायानं ज्यावेळेस काळनेमीला पाहिलं, पाहिल्याच्या नंतर आणि काळनेमी म्हणला, आता रूप लपवून काय उपयोग नाही, आता आपल्याला युद्ध करावं लागणार. आणि रणी निघता शूर न पाहे माघारी. तुकोबाराय म्हणतात, एखादा शूर जर रणांगणात गेला तर माघाऱ्या पाहत नाही आणि घराची आस धरीत नाही. आता आपलं हित करण्याची वेळ आली, म्हणून काळनेमी सुद्धा त्या ठिकाणी सरसावलेला आहे.
10 योजने वाढला उंच, आडवा योजने पाचा, माथाचे उभारिले कच, जैसा वृक्ष सुळप्राया.
सुळप्राया. महाराज, 10 योजन उंच आणि 5 योजन आडवा. आता 1 योजन 4 कोसाच राहते. आता असा उंच झाला 40 आणि आडवा झाला 20, है की नाही? एवढा राक्षस अकराळ विक्राळ झाला. हनुमंतराय पाहू लागले.
आठही दाढा समसमेत, मासाचे चाकळे हाता, सगळे असू दे निथळीत, कैसा भासत भ्यासुर.
भ्यासुर. महाराज, जीभ बाहेर लोंबली होती आणि दातामध्ये किंवा दाढमध्ये मासाचे त्या ठिकाणी लवते होते आणि चघळू लागला सुपारी चघळल्यासारखे आणि त्या ठिकाणी युद्धाला तयार झालेला आहे.
भोवया तळे भोवया खोला, जैसे धगधगीत इंगाळा, तैसे दिसती नेत्र गोळा, अतिविक्राळ आकृती.
आकृती. या भोवया असणारे अकराळ विक्राळ दिसू लागल्या, शरीर असणार भयानक राक्षसाचं धारण केलं आणि हनुमंतरायाच्या समोर उभा राहिला आणि उभं राहून युद्धासाठी पाचारण करू लागला.
जैसा मेघ गडगडिला तैसा निशाचर गर्जिनिला, कोलीत घेऊन धाविनाला हनुमान दृष्टी लक्षोनिया.
लक्षोनिया. हनुमंतरायाला पाहिलं हो, हातात काही जे अस्त्रशस्त्र होतं घेतलं आणि हनुमंतरायावर त्या ठिकाणी धावलेला आहे.
प्रताप देखोनी निशाचरे वेगी वाढला कपिकेसर्या. दाही योजने गगनांतरे उसळूनी दुरी चालिला.
चालिला. महाराज, भाव शुद्ध होता, राक्षस का असना. हो, भाव शुद्ध राव. हो, आणि भाव जर शुद्ध असेल तर त्या ठिकाणी देव. तयापाशी मी पांडवा हरपला दिवसावा आणि जेथ नामघोष बरवा करती ते माझं. महाराज, ज्या ठिकाणी देवाचा नामघोष होतोय त्या ठिकाणी देव राहतोय. पै भक्ती एक मी जाणे तेथ सान थोर न मने, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. देव भाव पाहून तिष्ठते बरं काय, आणि भाव पाहिला तरच हो, नाही तर मनी नाही भावन देवा मला. देव काय एवढा सोपा आहे? हनुमंतरायानं भाव पाहिला होता. हो, संसारावर यानं पाणी सोडलं, अहो राज्यपटावर पाणी सोडलं, एवढंच काय, घरदार लेकरं बाळे सोडून दिले. कशा करता? हो, तो मज व्हावा, तो मज व्हावा, देव माझा व्हावा आणि मी देवाचा व्हावा, एवढीच आशा त्या काळनेमीच्या महाराज अंतरात उरली होती. म्हणून हनुमंतरायानं सुद्धा रूप मोठं धारण केलं आणि काळनेमीकडे धावू लागलेले आहेत.
जैसा तापला गोलांगुळ तैसा परबतला गोलांगुळ, सवेक चालिला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
अग्नीचा. महाराज, लाल भडक लाल देह लाली लसे अरुधरी लाल लंगूर. महाराज, हनुमंतरायाचं शरीर लाल भडक दिसू लागलं एखाद्या खंदीर अंगारासारखं. आणि असा राग डोळ्यामध्ये आला होता. हो, इतक्या येळ याने आम्हाला या ठिकाणी गुंतिलं, माझ्या भगवंताचं कार्य या ठिकाणी राहिलं ना, त्याच्याकरता रागानं लाल झालेले हनुमंतराय आणि त्या काळनेमीकडे जाऊ लागले. तर
लक्ष्मणी आणि निशाचर उडी घातले सत्वरा, झाले शतचूर्ण शरीर कपी भार वरी पडता.
वरी पडता. अक्राळ विक्राळ रूप हनुमंतरायानं महाराज खूप मोठं रूप धारण केलं आणि धारण करून उडीच मारली महाराज त्याच्या अंगावर. मारल्याबरोबर शरीराचा सगळा चुरा झाला. आता हनुमंतरायाची उडी म्हणजे काय साधारण असं काय, असं काय? हो महाराज, शरीर वज्र ऐसे.
कवळी ब्रह्मांड
कवळी ब्रह्मांड जो पुच्छ. रामरायाच्या सेवका
शरणालो मने तुका.
हो, शरीर वज्राचं होतं महाराज आणि वज्ररूपी शरीर त्या राक्षसावर पडलं, हाडाचा सगळा चुरा झालेला आहे.
तरी राक्षसा आतुर बळी आक्रंदे दिधली आरोळ्या, कपी तुझे युद्ध समेळे मी रांगोळी करीना.
महाराज, शिर म्हणू लागलं, हो, अंगाचा चुरा झाला तरी म्हणू लागलं, ए हनुमंता, हो, तुझी तर मी या ठिकाणी, हो महाराज, या ठिकाणी पाठ पुरवेल किंवा तुला मी मारेल, असं त्या ठिकाणी काळनेमी बोलू लागला आहे.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कशा, निधा उठिला बहुवस पर्वते सदन आणिला.
ना महाराज पर्वत त्या ठिकाणी झांजरला. हो, एकूण एकाला असणार महाराज त्या ठिकाणी हाणामारी करू लागली आणि एकूण एकाचं त्या ठिकाणी युद्ध अफाट चालू झालेलं आहे.
शब्द झाला अत्यद्भुत, गंधर्व होते निद्रेस्था, ते उठोनिया तेथन सैरा धावत पर्वतिया.
पर्वती. आता यायचं युद्ध चले पायथ्याला, वरी गंधर्व राखण होते त्या चंद्राचल नावाच्या, हो, द्रोणागिरी नावाच्या पर्वताला. त्या ठिकाणी महाराज दिव्य औषधी होत्या ना. ते म्हणले, बाबा, खाली कहाचा गलका चलाय की, त्याला माहीतच नाही वाणेगावात शक्ती चालू होती. हे गलका आता त्याला काय ठाऊक आहे? हो महाराज, असं युद्ध त्या ठिकाणी हनुमंतरायाचं काळनेमीचं चालू झालेलं आहे.
दणका उठिला दुर्धर, जागे झाले सत्वर, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिते.
शोधिते. आता वरल्या वरी गडबडीने उठलेत आणि उठून जे काही शस्त्र हातात होते ते घेतलेत आणि जवळ हुडकू लागले. कोण है रे म्हणले, बघा बरं बॅटऱ्या लावू लावू. हो, कोण दिसेल महाराज त्याला, कोणी दिसना. आणि असं युद्ध हनुमंतराय करू लागले.
तव देखिला कपिकेसरी भवता वेढिला सामुग्रिया, वर्षता ती शस्त्रास्त्रे निशा माझी चोरी केवी करशिया.
केवी करशी. हनुमंतरायाला पाहिलं. हो, वया बरोबर आहेत की आपल्या?
हो, हो.
तेच तर म्हणाल, माग मोर येऊन आम्हाला काय येत नाही बरं. बसलेली म्हणती, यायला बसिले, हे काय? हा महाराज, आणि असं युद्ध चालू झालं, पाहू लागले. हनुमंतराय दिसले खाली, काय करू लागले आहेत?
तू कोण कैचा कोण आहेसे मध्यरात्री का आलासिया, पर्वती सैरा विचारशी आज्ञा कोणासे पुशिलिया.
पुशिली. महाराज, आता हे खाली येऊन म्हणू लागले, तू कोण, कोठला आहेस बापू? हो, ते म्हणला, आणि इथं का आला? त्याने प्रश्न केला महाराज, कोण गंधर्वाईनं. त्यावेळेस हनुमंतराय काय बोलू लागले?
निशी मध्यान्ह अंधारे तू विचारशी गिरी शिखर्या, पर्वताकार शरीरे कोण धरेवरी पडिला आस्या.
पडिला असे. या ठिकाणी पर्वतासारखं शरीर आहे आणि काय म्हणून हिंडाला कोण या रात्री माझी काय म्हणून हिंडाला, रात्रीच्याला काय हिंडाला, असा प्रश्न करू लागले आहेत.
एक म्हणती पुसता काय धरा बांधा हात पाय, मध्यरात्री विचरत आहे तस्कर होय सर्वथा.
सर्वथा. काही म्हणू लागले, अरे रात्रीच्याला हिंडालेत म्हणजे हे काय? होय महाराज, आता सांगू नाही, दिवसा व्यवहार माणसाचा राहते आणि रात्रीच्याला निशाचर राहतात, रात्रीच्याला निशाचर फिरतात बरं काय. हो, व्यवहार कर, आपण माणसं चेती राहतो, देवाचं नामस्मरण करा म्हणजे आपण निशाचर नाही बरं काय. मग आता जे घेतात की नाही, व्यवहार करतात ते निशाचर म्हणलेत. ज्ञानोबाराय या ठिकाणी सांगतात महाराज, किंवा तुकाराम महाराज म्हणतात, हो, कथा करुनिया द्रव्य देती घेती आणि तया अधोगती नरकवास, रौरव कुंभपाक भोगिती यातना आणि नये नारायणा करुणा त्यांची. कितीही जरी महाराज तोंडाला पाणी आणून जरी अर्थ सांगू लागला आणि उठतावळी लगे कमी झाली गडा म्हणला, हो, देवाला सुद्धा त्याची दया येत नाही महाराज. हो, आणि त्याला सुद्धा यमपुरी, याच्या पलीकडे जाऊन तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे थुका त्यांच्या तोंडावरी आणि जातो यमपुरी भोगावया महाराज. त्याला यमपुरी हय म्हणजे हय. म्हणून हो, त्या ठिकाणी सांगू लागले, तू या रात्रीच्याला कस का आला, तुझं काय काम आहे, असं त्या ठिकाणी ते गंधर्व बोलू लागले. तर
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल,
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय.